अर्धा किलो मटन ना खिमा लिधा, स्वच्छ धुईसन चाळणीमा पाणी ताड लेवाना, एक पातीलामा ते काढ लेवाना. एक चमचा अद्रक लसूणनी पेस्ट, अर्धा लिंबून रस आणि हळद टाकी लेवानी, अर्धा चमचा मिक्स करीसन ठी देवाना. ते कढईमा पाच सहा पळी तेल टाकाना, दोन चमचा बटर, खडा मसाला परताई लेवाना, तीन मोठा कांदा बारीक कापीसन परताई लिधात लालसर, तीन चार हिरव्या मिरच्या आणि एक चमचा अद्रक लसूणनी पेस्ट टाकीसन परताई लिधी. तीन टमाटा मिक्सर माईन फिराई लिधात. ते चवपुरतं मीठ टाका, टमाटा प्युरीन मीठ टाकीसन परताई लेव. अर्धा चमचा जिरा पावडर टाका आणि दोन चमचा लाल तिखट, दोन चमचा काळा मसाला, दोन चमचा धना पावडर, एक चमचा कसुरी मेथी, कोथिंबीर बारीक कापेल टाकीसन मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परताई लिधा. खिमा टाकी लेवाना, मिक्स कर लेवाना, पाच मिनटं परताई लेवाना, झाकण टीसन पाच मिनटं शिजाड लेवाना. झाकण उगाडीसन ते अर्धा ग्लास पाणी टाकसू आणि खिमा मस्त पंचवीस तीस मिनिट बारीक आचवर शिजू देवाना, मस्त शिजू जास. गरमागरम आपला खिमा तयार शे एकदम पावर भर गैरा भारी लागस. तर तुम्ही खाई देखा हो, बनाई देखा ना ते सबस्क्राईब करा मग चॅनलले.